मित्र वनव्यामध्ये.
मित्रांनो, आपले सरपंच साहेब यांनी आपल्या आयुष्यात फक्त माणसं कमवण्याचा, माणसं कमवलीत आणि कमवण्याचंच काम केलं.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनलमध्ये आपला स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आमच्या लाडके सरपंच साहेबांचा birthday आहे आणि आता तो आम्ही चालू आहे celebration करण्यासाठी. आणि आपल्यासोबत आहे भानुदास वास्कर आणि आपला ज्ञानेश्वर भोईर, माझा भाऊ लाडका. तर आता आपण केक घेण्यासाठी आलेलो आहोत. आता केक चॉईस चालू आहे.
कुठला मिक्सिंग, कुठला फ्रुटचा वगैरे तो खालचा आहे. Black forest, black forest.
कुठला घ्यायचा?
ब्लॅक फॉरेस्ट घेतो.
हा.
ब्लॅक फॉरेस्ट स्पेशलिस्ट आहे तो.
मुशी मुशी बारे ऐकून आहे.
अरे भाई, मुछे होतो नथुलाल देशी वरना नाव.
मग
हा, सरपंच.
चला, आता आपला केक पण घेऊन झालेला आहे.
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. मित्र तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी.
मित्र असला मन
जवळ जर, असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
चालताना मध्ये रात्र आली कधी,
चालताना मध्ये रात्र आली कधी,
मित्र येतो पुढे,
मित्र येतो पुढे काजव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
शेवटचा एक कडवा आहे मित्रांनो की खरंच मित्र जेव्हा आयुष्याच्या शेवटच्या क्षणाला जातो आणि मग मित्र काय अपेक्षा करतो,
जालताना मला देह ठेवासा, जालताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
गारव्यासा.
आदरणीय सरपंच. मित्रांनो, आज आपले लाडके सरपंच श्री सदाशिव रामदास वास्कर यांचा आज वाढदिवस आहे आणि आपण सर्वजणच त्यांच्या वाढदिवसानिमित्त जमलेलो आहोत. पाकळ्यांचं गळणं म्हणजे फुलांचं संपणं असतं, संपतानाही सुगंध देणं यातच त्यांचं आयुष्य असतं. पाकळ्यांचं गळणं म्हणजे फुलांचं संपणं असतं, संपतानाही सुगंध देणं यातच त्यांचं आयुष्य असतं. असं आयुष्य जगता येणं म्हणजे खरंच आयुष्याचं सोनं असतं. असं आयुष्य जगता येणं म्हणजे खरंच आयुष्याचं सोनं असतं. पण ज्यांना याचा अर्थ समजला, पण ज्यांना याचा अर्थ समजला त्यांचं जीवन सोन्याहून पिवळं असतं, सोन्याहून पिवळं. खरंच एक चांगल्या स्वभावाचा माणूस, समाजासाठी झटणारा, नेहमीच तत्परपणे समाजासाठी जगणारा हा माणूस. इथे मला एक नाथ महाराजांची गोष्ट आठवते की नाथ महाराज काय म्हणतात की वाऱ्याकडून आपण काय शिकावं. नाथ महाराज काय म्हणतात की वाऱ्याकडून आपण काय शिकावं, तर वाऱ्याकडून आपण चांचल्य शिकावं, चंचलपणा शिकावं. म्हणजे वारा एका ठिकाणी आता इथे आहे तर दुसऱ्या क्षणाला दुसऱ्या ठिकाणी जातो. बघा, आपण झाडाच्या खाली बसलो, ऊन आहे, गरमी लागते आपल्याला आणि अचानक एक वाऱ्याची झुळूक येते आणि आपल्या अंगाला अगदी स्पर्शून जाते. अलगद आपल्या मुखातून शब्द पडतात की छान वाटलं, बरं वाटलं. पण ते ऐकण्यासाठी तो वारा तिथे थांबत नाही की त्याची आपण स्तुती करावी. तो वारा ते ऐकण्यासाठी थांबत नाही, तिथून निघून जातो. आपल्या सरपंचांचंही तसंच आहे. समाजासाठी काम करतात, पण कुणी आपल्याबद्दल चांगलं बोलावं, कुणी चांगल्या आपल्याबद्दल चांगलं वक्तव्य करावं हे न बघता हे माणूस हा माणूस काम करतो आणि निघून जातो. मित्रांनो, यशाची व्याख्या काय आहे मला माहिती नाही. म्हणजे तुमच्याकडे चांगली संपत्ती आहे, तुम्ही खूप धन मिळवलं किंवा मग तुम्हाला बरीचशी तुम्ही प्रगती केलीत, तुमचं नाव लौकिक झालं म्हणजे तुम्ही यशस्वी झालात तर नाही. माझ्या मते यशाची व्याख्या वेगळी आहे. माझ्या मते यश म्हणजे काय, तर तुम्ही पैसा कमवलात म्हणजे यश काय, तुम्ही संपत्ती कमवलीत म्हणजे यश काय, तर नाही. माझ्या मते यश म्हणजे तुम्ही तुमच्या आयुष्यात किती माणसं जोडलीत हे तुमचं यश आहे. मित्रांनो, आपले सरपंच साहेब यांनी आपल्या आयुष्यात फक्त माणसं कमवण्याचा, माणसं कमवलीत आणि कमवण्याचंच काम केलेलं आहे. असं व्यक्तिमत्व कधीही एकदा एखादा गुलाचा तुकडा जमिनीवर टाका, मुंग्या येतात बघा, एका मिनिटात मुंग्या येतात.
आपलं हे सरपंच साहेब सुद्धा तसेच आहेत, गुळासारखे, अगदी गोड माणूस. कधी वाटेत भेटले तर दोन मिनिटं नाही, एक तास तुमच्यासोबत बोलतात. कुणालाही असं वाऱ्यावर सोडत नाही. हा माझा गाव आहे, हे माझं कुटुंब आहे, याप्रमाणे हा माणूस जगत असतोय. आयुष्यभर ह्या माणसाने स्वतःसाठी कमी आणि समाजासाठी हा चांगल्या प्रकारे वागला. खरं पाहिलं तर वेळ कमी आहे, पण एक गोष्ट दादा बोलू इच्छितोय की दादा, तुझ्या आई वडिलांचं खरंच भाग्य आहे, म्हणजे त्यांनी अं, तुझ्यावर अभिमान बाळगावा असा तू मुलगा आहेस. तुझ्या पत्नी वहिनी साहेब खरंच अं, त्यांचं नेहमी तू सांभाळ करत असतो. तुझ्यावर गर्व करावा असा तू नवरा आहेस. तसेच तुझ्या मुलाबाळांसाठी तू नेहमीच काही ना काही करत असतो, त्यांची नेहमी काळजी घेत असतो, तर त्यांनी देखील तुझ्यावर गर्व करावा असा तू बाप आहेस. बोलण्यासाठी खूप आहे दादाबद्दल, पण वेळ कमी आहे. इथे इतकंच की मुस्कुराहट का कोई मोल नहीं होता, कुछ रिश्तों का कोई तोल नहीं होता. लोग मिल जाते हैं हर मोड़ पर, लेकिन आपकी तरह कोई अनमोल नहीं होता, आपकी तरह कोई अनमोल नहीं होता. इतकंच की दादा, मला वाटतं की वर्षातून बारा महिने तुझा वाढदिवस यावा आणि मी बारा महिने तुझ्याबद्दल बोलत राहावं, पण वेळेअभावी मी इथे थांबतो.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.